तुम्ही किती भ्रष्टाचार केलाय? 5 कोटी, चला 50, थांब जरा, 500 कोटी ये, 70,000 कोटी, अरे बाबा ये ये, 70,000 कोटी घोटाळा केला यांनी, याला तर उपमुख्यमंत्रीच केला पाहिजे. म्हणजे 70,000 कोटीच्या याच्यावरती आरोप केले, त्याला उपमुख्यमंत्री केला असेल तर मुख्यमंत्र्यांचं गणित काय असेल मला नाही माहिती. जिथे जिथे गर्वाचे घर खाली ज्याला म्हणतो तसं आज भाजपचं आणि मोदींचं होणार आहे. गर्वाचे घर खाली केलंच पाहिजे. मोदींचे अंधभक्त आहोत ह्याचा गर्व आम्हाला कदापि होणार नाही आणि असा गर्व ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्यांच्या पालख्या व्हाव्या, आम्हाला त्याच्याशी काय पडलेलं नाही. बाळासाहेबांनी असं कधीही सांगितलं नाही की जन्मभर तुम्ही भाजपची आणि मोदींची पालखी व्हा, असं कधीही सांगितलं नाही, अजिबात नाही. आणि ज्या ज्या वेळेला पाठीमध्ये वार होतो तेव्हा कोथळा काढायची शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली. सभी लोगों पर मैं चांद पर घर दे दूंगा, ये मेरी गॅरंटी है. अरे 2050 तुम्ही पण नाही बघणार, आम्ही पण नाही बघणार, घर कोण बघणार, कुठे जाणार, तुम्ही तुमचे त्या नावाने घर भरणार आहात हे आम्हाला कळतंय. पण मोदी गॅरंटी म्हणजे इतर पक्षातल्या लोकांसाठी ती गॅरंटी आहे. नमो महारोजगार मेळावा असं त्यांनी काहीतरी नाव ठेवलेलं आहे. नमो महारोजगार म्हणजे काय? इतर पक्षात जेवढे भ्रष्ट असतील त्यांना स्वतःच्या पक्षात घेऊन मंत्रीपद द्यायचे आणि कामाला लावायचं. तुम्ही सगळे सोबत आहात म्हणून मी आहे, तुम्ही आहात म्हणून मी आहे. पण ही आपली वृत्ती आपण दाखवतोय. मध्ये एक टीव्हीवरती नाही येणार पण युट्यूबवरती एक व्हिडिओ अजूनही असेल, जे राजनाथ सिंह आपल्या देशाचे आता कोण मंत्री आहेत ना रे, संरक्षण मंत्री, म्हणजे स्वतःचं संरक्षण कसं बसं करतील बहुतेक या निवडणुकीमध्ये, त्यांना उमेदवारी मिळाली तर, कारण गडकरींचा पत्ता अजून तरी कापलेला आहे. ज्याच्यावरती बेहिशोबी मालमत्ता गोळा केली त्या कृपाशंकर सिंगचं नरेंद्र मोदी आणि अमित शहाबरोबर नाव पहिल्या यादीमध्ये. पण गडकरी जे भाजपचे कट्टर कार्यकर्ते, RSSचे कट्टर कार्यकर्ते, आज पहिली यादी जाहीर होऊन 4 दिवस झाले, सगळं सामसुम, गडकरींना सुद्धा तिकीट मिळेल की नाही, राजनाथजींना मिळाले की नाही माहिती नाही, मिळणार आहे की नाही मला माहिती नाही. पण राजनाथ जेव्हा अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी मोदीजींचं नाव पंतप्रधान पदासाठी सुचवलं होतं. आणि मध्ये जो काही मी व्हिडिओ पाहिला, असाच मोठा हार आणला, सगळ्यांना वाटलं, राजनाथला वाटलं आपण पण घुसायचं, म्हणून ते घुसले. अमित शहाने वगैरे नुसते डोळेवर केले, त्यांचं पुन्हा डोकं बाहेर काढलं आणि मग फक्त मोदी उभे राहिले. अरे हा एवढा गर्व, अहंकार नाही, बरोबर नाहीये. जिथे जिथे गर्वाचे घर खाली ज्याला म्हणतो तसं आज भाजपचं आणि मोदींचं होणार आहे. गर्वाचे घर खाली केलंच पाहिजे.
हा गर्व असायला पाहिजे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, आम्हाला गर्व आहे. आम्ही महाराष्ट्राचे सुपुत्र आहोत, आम्हाला गर्व आहे. होय, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्हाला गर्व आहे. पण आम्ही मोदींचे अंधभक्त आहोत ह्याचा गर्व आम्हाला कदापि होणार नाही. आणि असा गर्व ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्यांच्या पालख्या व्हाव्या, आम्हाला त्याच्याशी काय पडलेलं नाहीये. हा खरा औसा मतदारसंघ मगाशी उल्लेख झाला ते कोणाला तरी पीए साठी, आणि खरं आहे, कारण जागा वाटप झाल्यानंतर, कारण हा मतदारसंघ आपल्या दिनकररावांनी 2 वेळा जिंकला होता ना हो. आणि हा आपला आहे, आपला मतदारसंघ आहे, आपला मतदारसंघ आहे. गेल्या वेळेला जागा वाटप झालं आणि फडणवीस स्वतः आले. त्या उद्धवजी जरा काय म्हटलं, काय झालं? नाही तो कोण तो काय तो, तर तुम्हाला माहिती आहे कोण तो, चक्रव्यूहात फसलाय, बरोबर ना? मग ह्याच्यासाठी म्हटलं कोण हा? नाही, हा माझा पीए. अरे म्हटलं पीए ला मी कसं देऊ, माझं तिकडे माणूस आहे. नाही नाही, तुम्ही काही करा, काही करा, काही करा, काही करा. ठीक आहे, आपण थोडंसं एक माणुसकी जपणारी माणसं आहोत. तेव्हा मला काय माहिती होते कडनं वार करणार आहे, आणि म्हणून मी त्यांना हो म्हटलं. पण आता नाही, आता पाडायचा. आता या वेळेला खासदार तर निवडून आलाच पाहिजे, आणायलाच लागेल. आणि ओमराजे, तुमचं मी खरंच कौतुक करतो, कारण तुम्ही नुसते इकडे जसं तुम्ही सांगितलं की रात्री किती वाजेपर्यंत काम करता, तो भाग एक झालाच, हा मतदारसंघासाठी, याच्यासाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे. पण इथले प्रश्न मग ते शेतकऱ्याचे असतील, समाजाचे असतील, तिथे लोकसभेत जाऊन मोदींसमोर बोलायला सुद्धा छाती लागते, ती या वाघाची छाती आहे. कारण आता सगळे जे काही शेपूट घालून पळाले तिकडे, कारण हिंमत नाही ना, डोळे वर करून बघायची काय, नुसते झापडं लावून आतमध्ये जातात आणि झापडं लावून बाहेर येतात. एकदम लाचार शिरोमणी आहेत. आणि म्हणून जे काय त्यांनी जो खेळ केलाय, म्हणून मी कुटुंब संवाद, कुटुंब संवाद का म्हणतो की आपली शिवसेना जी शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि हिंदुत्वासाठी म्हणून स्थापन केली, हे जे काय सांगतात की यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांनी असं कधीही सांगितलं नाही की जन्मभर तुम्ही भाजपची आणि मोदींची पालखी व्हा, असं कधीही सांगितलं नाही, अजिबात नाही. आणि ज्या ज्या वेळेला पाठीमध्ये वार होतो तेव्हा कोथळा काढायची शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे. जे त्याने आपल्यासोबत केलंय तुम्हाला पटलंय? जो लवादाने निर्णय दिलाय नार्वेकर, आता हे अध्यक्ष महोदय एका पक्षाचे उमेदवारी घेऊन ही लोकसभा लढणारे असं म्हणतायत.
म्हणजे अशी जर का तिकडे न्यायदान करणारी माणसं, जसं पश्चिम बंगालमध्ये झालं, आज त्याच्यावरती एका वृत्तपत्राने अग्रलेख लिहिलाय की एका न्यायमूर्तीने राजीनामा दिला आणि भाजपात गेले निवडणूक लढायला. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की भारतीय जनता पक्ष मला संपर्क करत होता, मीही त्यांच्या संपर्कात होतो. असा माणूस किती वर्ष तिकडे न्यायमूर्तीच्या खुर्चीत बसला होता. ही अशी संपूर्ण पद्धत नासून टाकायला निघाले आणि त्याच्यासाठी एकच शेवटचं न्यायालय हे माझ्या जनतेचं न्यायालय आहे. त्या जनतेच्या न्यायालयात मी आलेलो आहे आणि मला खात्री आहे तुम्ही डोळे उघडे ठेवून सगळे बघता आहात, यांच्या भूलथापांना तुम्ही फसणार नाही याची मला खात्री आहे ना, कारण नाहीतर येतील परत. भाई और बहनों, 2050 तक आप सभी लोगों पर मैं चांद पर घर दे दूंगा, ये मेरी गॅरंटी है. अरे 2050 तुम्ही पण नाही बघणार, आम्ही पण नाही बघणार, घर कोण बघणार, कुठे जाणार, तुम्ही तुमचे त्या नावाने घर भरणार आहात हे आम्हाला कळतंय. पण ही मोदी गॅरंटी म्हणजे इतर पक्षातल्या लोकांसाठी ती गॅरंटी आहे. नमो महारोजगार मेळावा असं त्यांनी काहीतरी नाव ठेवलेलं आहे. नमो महारोजगार म्हणजे काय, इतर पक्षात जेवढे भ्रष्ट असतील त्यांना स्वतःच्या पक्षात घेऊन मंत्रिपद द्यायचे आणि कामाला लावायचं. म्हणजे तुम्ही किती भ्रष्टाचार केलाय? 5 कोटी, चला 50, थांब जरा, 500 कोटी ये, 70,000 कोटी, अरे बाबा ये ये, 70,000 कोटी घोटाळा केला यांनी, याला तर उपमुख्यमंत्रीच केला पाहिजे. म्हणजे 70,000 कोटी ज्याच्यावरती आरोप केले त्याला उपमुख्यमंत्री केला असेल तर मुख्यमंत्र्यांचं गणित काय असेल मला नाही माहिती. पण आज हीच मोदी गॅरंटी आहे की किती पण भ्रष्टाचार करा, किती खा, भाजपात या, आपका बाल भी बाका नहीं होगा, ये मोदी गॅरंटी आहे. आणि त्या गॅरंटीलाच आपल्या छत्रपतींची शपथ घेऊन, आई तुळजाभवानीची शपथ घेऊन महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून टाकायचे, पुरून टाकायचे. आणि मला खात्री आहे की तुम्ही एकदा जर का चवताळून उठलात तर महाराष्ट्रासमोर कोणतंही असं आव्हान राहत नाही की जे अशक्य आहे. आणि त्या विजयासाठी नव्हे, मी तर त्या विजयाची जबाबदारी अगदी खासदार आणि आमदाराच्या विजयाची गॅरंटी ही तुमच्याकडनं घेतोय. विजयाची गॅरंटी तुम्ही मला द्यायची आहे. आणि कदाचित मी प्रचाराच्या सभेला येणार नाही, उलट मी तर आता असं ठरवतोय की प्रचाराच्या सभेला जायचंच नाही, चालेल ना रे, पण विजयाच्या सभेला यायचं, विजयाच्या मिरवणुकीला यायचं आणि वाजत गाजत पहिला मला आपला खासदार आणि त्याच्यानंतर आपला आमदार दोन्ही विजयाच्या सभेला तुम्ही बोलवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.